सारख्या विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात नेणाऱ्या संस्था, शाळा त्या बंद करून पुन्हा त्या आपल्या 1000 बंद झालेल्या शाळा आहेत त्या पुन्हा जिवंत होऊ शकतात. आणि आज आपल्या पाल्याचं जे शैक्षणिक नुकसान होत आहे त्या नुकसानातून आपण वाचू शकतो. यानंतर आपण ठीक आहे, हा कार्यक्रम आपण असा परिसर घेतला, पण महिना 2 महिन्यातही आपण एकमेकात संपर्क करून जिथे कुठे आपल्याला काय करता येईल अशा बैठका घेऊनही आम्ही तुमच्या सोबत आहोत हे आश्वासन देऊन मला या ठिकाणी आपण अध्यक्ष म्हणून बोलावलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर. अतिशय कमी शब्दामध्ये आपण व्यक्त झालात. आता आभार प्रदर्शनाकडे वळूया. मी ज्योत्स्ना मॅडमला अशी विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
सांगू नको, त्यांनी सांगितलं पण
प्रथम संपूर्ण महामानवांना माझा त्रिवार अभिवादन, तसेच मंचावर उपस्थित सन्माननीय पाहुण्यांना आणि इथे उपस्थितांना माझा मानाचा जय भीम. आजच्या समाजाची परिस्थिती बघता युवा वर्गात वाढलेली बेरोजगारी, महागाई, सामाजिक विषमता, शिक्षणाची दुरावस्था, आरोग्य यंत्रणा व शेतकऱ्यांचे प्रश्न या सर्व क्षेत्रात मोठे प्रश्न उपस्थित निर्माण झालेले आहे आणि त्यातून सुटका करून घ्यायची असेल तर योग्य मार्गदर्शनाची आणि त्याचबरोबर प्रबोधनाची गरज आज आपल्याला पडत आहे. आणि त्यासाठी आम्ही पुरोगामी प्रबोधन चळवळीतर्फे परिषदेचे आयोजन केलेले आहे आज, आणि ही आज काळाची गरज आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत सन्माननीय जनार्दन मुन सर यांनी आपल्याला शिक्षणाबद्दल मार्गदर्शन केले आणि 6 ते 14 वर्षाखालील मुलांना मोफत शिक्षण द्यायला पाहिजे, परंतु ते मात्र होताना दिसत नाही, कारण आज कित्येक शाळा बंद करून त्याचे विकेंद्रीकरण, बाजारीकरण झालेले आहे. यावर त्यांनी विचारमंथन केलेले आहे. धन्यवाद सर. मी चळवळीतर्फे तुमचा मनपूर्वक आभार मानते. कार्यक्रमाचे उद्घाटक नागेश चौधरी सर यांनी सुद्धा आपल्याला छान सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे की आता जो समाजात चाललेला फॅशिझम जो आहे, जो मनुवादी म्हणतो तसेच आपण करतो, म्हणून प्रबोधन कशाचे करतो आहे हे समजलं पाहिजे. आम्हाला ते पेशवाईकडे तर नेत नाही आहेत ना, मग आपण त्यावर कसं काम करायला पाहिजे यावर त्यांनी अभ्यासपूर्वक मार्गदर्शन करून आम्हाला इथे प्रबोधन केलं. धन्यवाद सर. मी तुमचं प्रबोधन चळवळीतर्फे मनपूर्वक आभार मानते.
त्यानंतरचे प्रमुख वक्ता आहेत प्राध्यापक रमेश बिजेकर सर. यांनी आपल्याला शिक्षणासंबंधी योग्य मार्गदर्शन केले आणि शिक्षण आयोग, शिक्षण धोरण हे शिक्षणाचा विचार करत नाही, तर ते देश कसे घडवायचे हे विचार करतात आणि पुरेपूर शिक्षणाबद्दलचं माहिती आपल्याला इथे सविस्तर दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनःपूर्वक आभार मानते. प्राध्यापक जावेद पाशा कुरेशी सर यांनी आपल्या विषयाला न्याय देऊन भारतीय फॅशिझम आणि सामाजिक चळवळीची भूमिका कशी असायला पाहिजे यावर सुद्धा त्यांनी विस्तारमध्ये माहिती देऊन आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज या काळातील फॅशिझम तर आत्तापर्यंतचा जो फॅशिझम समाजामध्ये चाललेला आहे तो कसा आणि आपण त्यावर कसं काम करायला पाहिजे यावर सविस्तर त्यांनी इथे माहिती दिली. त्याबद्दल मी त्यांचं चळवळीतर्फे मनपूर्वक आभार मानते. यानंतरचे वक्ते आहेत सन्माननीय मॅडम यामिनी चौधरी मॅडम. यांनी सुद्धा प्रबोधनासोबतच प्रयोगाची सुद्धा फार गरज आहे आणि धन्यवाद मॅडम, तुम्ही यावर आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्ही यावर नक्कीच काम करू. घरापासून दारापर्यंत नाकारलेले अधिकार कसे प्राप्त करता येईल यासाठी स्त्रीने प्रयत्न कसे केले पाहिजे यावर त्यांनी अतिशय सुंदर असं मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी त्यांच्या चळवळीतर्फे मनपूर्वक आभार मानते. यानंतरचे वक्ता आहेत आपले माजी सरन्यायाधीश महेंद्र गोस्वामी सर. यांनी आपल्या मार्गदर्शनातून अत्यंत मोलाची माहिती दिली आणि पाली भाषेचा विषय उचलून घ्यायला पाहिजे आणि आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करून त्यातूनही छाटणी करा ही निर्णय दिलेला त्यांचा जो समाजातील लोकांना विरोध करायला पाहिजे, ह्या निर्णयाचा समाजातील लोकांनी विरोध कसा करायला पाहिजे यावर सुद्धा त्यांनी ह्यावर सुद्धा त्यांनी एकदम सविस्तर अशी आपल्याला माहिती दिली. त्याबद्दल सुद्धा मी पुरोगामी चळवळीतर्फे त्यांचा आभार मानते. यानंतरचे वक्ते आहेत प्राध्यापक विनय मिरासे सर. यांचं सुद्धा मी अतिशय सुंदर असं त्यांनी व्याख्यानाजोगे मार्गदर्शन केले. एका एका राजाची कहाणी सांगून अतिशय मार्मिक असं मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. आणि इथे अतिशय सुंदर असे संचालन करून उपस्थितांना कसं एका धाग्यात बांधून ठेवलं असे राजकुमार दिगडे सर आणि पंतुसिंग जाधव सर यांचं सुद्धा मी चळवळीतर्फे मनपूर्वक आभार मानते. तसेच इथे आलेल्या संपूर्ण संघटना त्यांचं आम्ही जे त्यांनी येऊन कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली आणि आमचं कार्यक्रम अतिशय सुंदरतेने पार पाडलं. त्यांचंसुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. आणि इथे उपस्थित असलेले उपस्थितांना, ज्यांनी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून अतिशय आमच्या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला आणि छान व्यवस्थित
प्रसारण महत्वाचे.
आणि इथे अतिशय उपस्थित संघटनाचे आणि उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानते. त्यांनी अगदी शांतचित्ताने कार्यक्रम ऐकून घेतल्याबद्दल आणि आपला मोलाचा वेळ देऊन कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपलं मी मनपूर्वक आभार मानते. तसेच आपले सक्षम टीव्हीवाले शहारे, श्रीकांत शहारे दादा यांनी सुद्धा आमचं चित्रीकरण करून एक प्रसारण केलं, त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. Mission Bharat TV Siddharth Ramteke sir यांचं सुद्धा मी चळवळीतर्फे मनपूर्वक आभार मानते आणि हा कार्यक्रम इथंच संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.
एक महत्वाची सूचना आहे की पुरोगामी प्रबोधन चळवळीच्या अंतर्गत जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधासाठी 10 तारखेला विधान भवनावर आम्ही मोर्चा काढलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणजे फक्त पुरोगामी चळवळ नाही आहे, तर विविध संघटना आहेत. जवळपास 6 ते 7 संघटना आहेत ज्या नागपुरातल्या आहेत. समाज क्रांती आघाडीचे हंसराज शेंडे आहे, हा पूर्ण महाराष्ट्रभर या विरोधात ते जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात ते जनजागृती करत आहे. तर त्यांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा काढलेला आहे 10 तारखेला. मला असं वाटते ज्यांना ज्यांना शक्य होते त्यांनी त्यांनी निश्चितच या मोर्चाला सहभागी राहावं. धन्यवाद.